पुण्यातील गोल्ड लीफ एंटरटेनमेंटच्या वतीने आयोजित दुसऱ्या ग्रीन पुणे मान्सून हिल इको फ्रेंडली मॅरेथॉन स्पर्धेत 1400 धावपटूंनी आपला सहभाग नोंदवला होता. ही मॅरेथॉन स्पर्धा सदू शिंदे क्रिकेट मैदानावर पार पडली. यंदाच्या वर्षी प्रथमच पावाथॉन या 3 किलोमीटर अंतराच्या विशेष शर्यतीत 35 स्पर्धक आपल्या लाडक्या पाळीव प्राण्यासोबत सहभागी झाले होते. 21 किलोमीटरच्या मुख्य स्पर्धेला सकाळी 6 वाजता सुरुवात झाली. त्यानंतर 10 किलोमीटर शर्यतीस सकाळी 6:30 वाजता तर 5 किलोमीटर शर्यतीस सकाळी 6:45 वाजता सुरुवात झाली. स्पर्धेचे फ्लॅग ऑफ योगेश परुळेकर, माजी नगरसेवक प्रवीण चोरबोले, ग्रीन पुणे मान्सून हिल मॅरेथॉनचे आयोजक अथर्व अय्यर, the eco factory फाउंडेशनचे संस्थापक आनंद चोरडिया, हेमंत काबरा यांच्या हस्ते करण्यात आले. यातील 21 किलोमीटर अंतराची अर्ध मॅरेथॉन सदू शिंदे क्रिकेट मैदानापासून सुरू होऊन तळजाई डोंगर, पद्मावती पार्किंग, ट्रेझर पार्क मार्ग, अरण्येश्वर मंदिर, गजानन महाराज चौक मार्गे सदू शिंदे क्रिकेट मैदानावर संपली. 10 किलोमीटर अंतराची शर्यत दोन टप्प्यात आणि 5 किलोमीटरची शर्यत एका टप्प्यात पूर्ण झाली. मुख्य 21 किलोमीटर पुरुष आणि महिला गटातील विजेत्यांना करंडक आणि 11,000 रुपये रोख तर उपविजेत्यांना करंडक आणि 7,000 रुपये रोख देण्यात आले. 10 किलोमीटर शर्यत जिंकणाऱ्याला करंडक आणि 8,000 रुपये तर उपविजेत्याला करंडक आणि 5,000 रुपये, 5 किलोमीटरची शर्यत जिंकणाऱ्यास करंडक आणि 6,000 रुपये तर उपविजेत्याला करंडक आणि 3,000 रुपये अशी पारितोषिके देण्यात आली.
आज दुसरं एडिशन आपलं सक्सेसफुली पार पडलं आहे. यावर्षी चांगलाच रिस्पॉन्स मिळाला आहे. 1500 लोक आले होते, सगळे चांगले पळाले. आपलं फर्स्ट टाइम जे पॉवथॉन करत होतो तेही चांगलं झालं. आता परत येतील कुत्री, तुम्हाला दिसेलच. Thank you to Punekar. Clean Pune, green.
किती रिस्पॉन्स मिळाला, काय झालं?
आपल्याला 1500 लोक 1500 लोक आली आहेत आपल्याकडे.
काय तुमचं?
फर्स्ट एडिशनला 700 लोकच होती. यावेळेस आपण 1500 टच करतोय. पुढच्या वर्षी अजून आपण ट्राय करू. Third edition would be much more big.
आजचा इव्हेंट हा अतिशय उत्साहात पार पडलेला आहे आणि या इव्हेंटचा मुख्य उद्देश आपण जो बघत आहोत तो ग्रीन मान्सून हिल मॅरेथॉन ह्या कॉन्सेप्टनी गोल्ड लीफ एंटरटेनमेंटनी हा इव्हेंट आयोजित केलेला आहे. आम्ही त्याचे सस्टेनेबिलिटी पार्टनर्स आहोत. या इव्हेंटमध्ये प्रत्येक रनरला आपण एक नेटिव्ह इंडियन ट्री देत आहोत की जेणेकरून पर्यावरणाची हेल्थ आणि आपली स्वतःची हेल्थ या दोन्हीकडे जर काळजी दिली तर खऱ्या अर्थाने आपली उन्नती होईल आणि आपला चांगला प्रोग्रेस होईल. या व्यतिरिक्त आपण नेटिव्ह ट्रीचे सीड बॉल्स लोकांपर्यंत पोचवलेले आहेत की जे आपण सॉईलमध्ये फेकून त्यातून सुद्धा झाडं तयार करू शकतो आणि चांगलं पर्यावरण जगवा, टिकवा, आपल्या सिटीला, आपल्या देशाला हरित करा, सुंदर करा, असा मेसेज आम्ही या अख्ख्या इव्हेंटच्या माध्यमातून लोकांपर्यंत देतोय. त्या व्यतिरिक्त एक युनिक संकल्पना या इव्हेंटमध्ये झाली आहे, ती म्हणजे पॉथॉन, ज्यामध्ये पेट्स आणि त्यांचे ओनर्स यांनी सुद्धा मॅरेथॉन आज रन केलेली आहे.
Thank you.
माझं नाव रिया आहे आणि हा शॅडो आहे. दमलाय खूप. तर खूप इंटरेस्टिंग होतं. सगळीकडे व्हॉलेंटियर्स थांबले होते सांगायला कुठे टर्न मारायचं आहे, कुठे काय. वॉटर बाउल्स ठेवले होते शॅडोसाठी, म्हणजे सगळ्याच पेट्ससाठी, आणि आमच्यासाठी पण स्नॅक्स आणि हे होते. तर व्हेरी इंटरेस्टिंग. असे इनिशिएटिव्ह घेतल्याबद्दल thank you so much. तो थोडा म्हणजे हे आहे, खूप हायपर ॲक्टिव्ह आहे. तर तो चांगला पडला तसा, म्हणजे हे बघायला गेलं तर, कारण व्हॉलेंटियर्सने डायरेक्शन्स दिल्यामुळे प्लस व्हॉलेंटियर्सकडे ट्रीट्स होते, त्यामुळे मला आणि त्याला खूप इंटरेस्टिंग आणि खूप एन्जॉय केला आम्ही दोघांनी पण.